सुरेंद्र कुमार अग्रवालला पुणे पोलिसांनी आता अटक केली आहे. पुणे कार अपघात प्रकरणात सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक केली आहे. सुरेंद्र कुमार हे आरोपी मुलाचे आजोबा आहेत. पुण्यामध्ये कल्याणीनगर इथे जो अपघात कारचा झाला होता, porsche कारनं दोन जणांना उडवलेलं होतं, त्या प्रकरणातली ही एक महत्त्वाची अपडेट बातमी. सुरेंद्र कुमार अग्रवालला आता अटक केली आहे आणि हे सुरेंद्र कुमार अग्रवाल म्हणजे आरोपी मुलाचे आजोबा आहेत. आता त्यांना पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये अंडरवर्ल्ड बरोबर त्यांचे काही कनेक्शन असल्याचं यापूर्वी उघड झालेलं आहे. त्यामुळे आता अटकेनंतर पुढचा तपास कशा पद्धतीने होतोय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी पुण्यातून या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया अरुणकडे. अरुण, सुरेंद्र कुमार अग्रवालला पुणे पोलिसांनी अटक केल्याचं कळतंय, काय नेमके सध्याचे तपशील आहेत या संदर्भातले?
अनुपमा, गेले दोन दिवस सुरेंद्र कुमार अग्रवाल यांची देखील चौकशी सुरू होती. सुरेंद्र कुमार अग्रवाल हा अल्पवयीन आरोपीचे आजोबा आहेत. या मुलाला गाडी देत असताना म्हणजे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तो पार्टीसाठी ज्यावेळेस बाहेर पडला त्यावेळी आजोबांनीच गाडी दिली असं देखील माहिती समोर येत होती. तर त्या संदर्भाने हा गुन्हा दाखल करण्यात आलाय की आणखी वेगळा, कारण आपण बघितलं की पार्श्वभूमी सुरेंद्र कुमार अग्रवालची अशी आहे की छोटा राजन टोळी समोर सोबत त्याचे संबंध असल्याचं एका साधारणपणे दहा वर्षापूर्वीच्या गुन्ह्यामध्ये नाव आलं होतं, त्यामुळे त्या अनुषंगाने आहे.
होय होय.
तर याबाबत थोडीशी माहिती पोलिसांकडून पुढच्या काही मिनिटांमध्ये किंवा कळेल. आता तुर्तास तरी एक नवीन गुन्हा सुरेंद्र कुमारवरती दाखल करण्यात आलेला आहे आणि कालच पोलीस आयुक्तांनी आवाहन केलं होतं की या अग्रवाल कुटुंबियांसंदर्भात पुण्यातल्या किंवा इतर कुठल्याही नागरिकांना काही तक्रारी असतील किंवा आणखी काही विषय असतील तर पोलिसांशी संपर्क साधावा. त्या अनुषंगाने ही आजची कारवाई महत्वाची ठरते.
हम्म हम्म.
अग्रवाल कुटुंबियांकडून पैशाचा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या शक्तींचा वापर करून लोकांना लोकांना ज्या लोकांची फसवणूक करण्यात येते अशा प्रकारच्या तक्रारी होत्या.
हम्म हम्म.
त्याचबरोबरीनं हा अपघाताचा गुन्हा देखील अग्रवाल कुटुंबियांशी संबंधित आहे. या दोन्ही गोष्टी डोळ्यासमोर ठेवून सुरेंद्र कुमार अग्रवाल याची अटक आणि त्यापुढचा तपास महत्वाचा ठरणार आहे.
हम्म हम्म. ठीक. अगदी अरुण, या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून आणखी अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. अरुण मेहत्रे आमचे पुण्यातले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर सुरेंद्र कुमार अग्रवालला आता पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. पुणे कार अपघातात सुरेंद्र कुमार अग्रवालला ही अटक झालेली आहे. सुरेंद्र कुमार हा आरोपी मुलाचे आजोबा आहेत.